हे बघा, माऊली उठलेला आहे. काय कणीस भाजून पाहिजे? पाहिजे तुला? हो हो, पाया पडल. कणीस भाजून पाहिजे म्हणतोय बघा. हे बघा, भात झाले, डाळ शिजवून घेतली. तर असं असतंय रुटीन आपलं 4च्या 5च्या नंतरचं. हे बघा, शेंगा गावाकडून आले, ते जरा कवळ्याच आहे त्या. हे बघा, तरी सांबर बनवायचं आपल्याला. चहाला पाणी ठेवले, त्यात सामान टाकून घ्यायचे आपल्याला. साखर, चहा पावडर. चहा पावडर टाकले. इकडं माऊलीची गाय बघा चालली साखरेसाठी. साखर पाहिजे म्हणतोय, साखर. तर असं माऊलीला खेळवत खेळवत हे बघा मला काम करायला लागतं 5च्या नंतर. हे बघा, तो झोपला होता तोपर्यंत लसूण पण सोलून घेतलेत. हे बघा, हातरून पडलेत, अजून काढायचेत. पोरगा गेला उठून तसाच क्लासला घेऊन शाळेला, तसाच कामावर जातो. इकडे डाळ पण शिजवून घेतले. तर याला आता मकाचं कणीस एवढं भाजून घेते यातनंच. बघा, माऊलीने कणीस आणून दिले माझ्याकडं. 2 कणीस होती, आमच्या बहिणीने दिली ती काल गावावरनं. आमचा पोरगा गेलता का माऊलीचा पप्पा देवा ह्याला लग्नाला, 2 कणसं दिली ती. बघा, माऊली घेऊन आला, त्याला देते भाजून आता. इकडे चहा उकळलाय, आता मला घेते थोडासा. हा बघा किती खुश झालाय कणसासाठी. आईने भाजले कणीस म्हणतोय, किती खुश झाला. हा, माऊलीसाठी काय पण, माऊलीसाठी काय पण माझ्या. नाचतोय नाचतोय, त्याचं कणीस भाजलं ना म्हणून नाचतोय. तेल टाकले. हे बघा, शेवग्या शेंगा तर आपण करून घेणार आहे, सगळी तयार झाली. टोमॅटो, लसूण, खोबरं, डाळ आणि हे बघा शेंग पण उकडून घेतली. आता शेंग टाकून घेणार आहे आपण. जिरी, मोहरी, लसूण, खोबरं टाकले. हे बघा, कढीपत्त्याची पावडर आहे. कढीपत्ता नसला की मग मी कढीपत्त्याची पावडर टाकते. गावाकडून आणली बनवून. हे बघा, लाल तिखट, सांबर मसाला घेतलाय, मीठ घेतले. थोडंसं आपल्याला टोमॅटो टाकायचं. टोमॅटो घेतले टाकून. त्याला डाळ ओतून घ्यायची आपल्याला. शेवग्या शेंगाचं सांबर बनवले आपण. तर आता आपलं स्वयंपाक झालेला आहे. हे बघा, मीठ पण टाकले चवीपुरतं याच्यात.
झालेली आपली आता सांबर, शेवग्याची शेंग डाळ टाकून बनवलेली. कारण ही शेवग्या शेंग पण मी मीठ टाकून शिजवून घेतलेली, त्यामुळं आपल्याला नुसतं आता हे उकळवून घ्यायचे सांबर. चला तर मग झाला आता सगळा स्वयंपाक. हे असं असतं बघा, 4 वाजल्यानंतर 5 वाजल्यानंतरचं माझं स्वयंपाकाचं रुटीन. हे बघा, भात झालाय. हे माऊलीला आता चारून घ्यायचं. हे बघा, डाळ काढली, भाताची पेज आहे ती पाजून घ्यायची आता माऊलीला. ते काम बाकी राहिले अजून. हे इकडं बघा, यश अभ्यास करतोय ती बघा, माऊली कार्टून बघतोय ते बघा. माऊलीच पप्पा बसलाय. चला तर मग आता बाय. इथंच व्हिडिओ ही करते, बंद करते. चला तर आता आपलं स्वयंपाक बिपाक झालेलं तर 5 वाजल्यापासून 8 वाजेपर्यंत असं रुटीन चाललेलं असतं. भाकरीचं अजून बाकी आहेत माझ्या, पण भाकरी गरम गरम करायच्या थोड्या वेळाने, जरा लगेच नाही करायच्या. चला तर मग बाय. हे बघा, पीच काढली तांदळाची माऊलीसाठी, त्यात भात टाकून त्याला आवडतो. आता हे चारून घ्यायचे त्याला. डाळ थोडी ठेवली, मीठ टाकले त्यात, चांगला खातो माऊली. चला आता त्याला खाऊ घालते मी. त्याला माऊलीला चारायचं चाललंय बघा. हे बघा, त्यातूनच माऊलीला पण चारून घ्यायला लागतं. ही माऊलीचं पण काम असतं बघा. 5 ते 7:45 पर्यंत माझं सगळं उरकतं. फक्त भाकरी राहिल्यात, आता भाकरी नंतर करायचं गरमागरम. हाय कर, बाय कर, मा बाय कर. त्याचं खायचं चाललंय. तर आता बाय.